नमस्कार. अंकशास्त्राची रोजच्या जीवनामध्ये व्याप्ती काय आहे या संदर्भात हा व्हिडिओ आज बनवतो आपण. अंकशास्त्र रोजच्या जीवनामध्ये कुठे कुठे आपल्याला मदत करू शकतं? तर शुभरंग, शुभवार, शुभ दिनांक. आता आपल्या खाजगी जीवनामध्ये कोणत्या रंगाचे कपडे घालावेत, व्यावसायिक जीवनामध्ये आपले जे प्रॉडक्ट आहेत, आपले जे ऑफिस कलर आहे, आपल्या प्रॉडक्टचे आउटर इन्नर कलर आहेत, ते कोणत्या प्रकारे घ्यावेत, शुभवार म्हणजे कुठल्या दिवशी कुठल्या कामाची सुरुवात करावी, हे आपल्याला त्या व्यक्तीच्या मूलांक भाग्यांकानुसार किंवा त्या व्यक्तीच्या जन्मतारखेनुसार आपल्याला काढता येतं. आता बघा, प्रत्येक वाराचा ग्रहांशी संबंध आहे. म्हणजे सोमवाराचं नाव शशिवार होतं, त्याचं सोमवार झालं. मंगळवारावर मंगळाचा प्रभाव आहे, बुधवारावर बुधाचा प्रभाव आहे, तसं शुक्रवारावर शुक्राचा प्रभाव आहे, शनिवार शनीचा प्रभाव आहे. तसं अंकांशी सुद्धा निगडीत जे आहेत ते ग्रहांशी निगडीत आहेत. 1 म्हणजे सूर्य, 2 म्हणजे चंद्र, 3 म्हणजे गुरु, 4 म्हणजे राहू, 8 म्हणजे शनी, 9 म्हणजे मंगळ आणि 0 म्हणजे ब्रह्मांड. आता तुमचे शुभरंग काय आहेत, तुमचे शुभवार काय आहेत हे जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला तुमची जन्मतारीख, तुमचं इंग्लिशमध्ये पूर्ण नाव जर तुम्ही मला पाठवलं तर तुम्ही व्हिजिटिंग कार्डवर नाव काय लिहावं, आय कार्डवर नाव काय लिहावं, घरावर नाव काय लिहावं, हे मी सगळं तुम्हाला सांगू शकेन. हे सगळं वैदिक numerology मध्ये असणार आहे. वैदिक numerology ही प्रामुख्याने आशिया खंडामध्ये आणि भारतात तर साहजिकच, पण पूर्ण आशिया खंडात आणि जगातल्या अनेक भागामध्ये वैदिक numerology ही वापरली जाते. आता मी एका कंपनीमध्ये भेटायला गेलो होतो आणि त्यांच्या MDच्या टेबलवर बरेचसे प्रोडक्ट ठेवले होते. मी असं बोट करून ठेवलं आणि म्हणालं की तुमचं हे प्रोडक्ट जास्त विकलं जात असेल. ते प्रोडक्ट काय होतं, कंटेंट काय होती, MRP काय होती, याच्याशी मी काही पाहिलं नाही. मी त्याच्यावर बोट ठेवलं, त्यांनी ते प्रोडक्ट हातात घेतलं आणि म्हणाले, हो सर, हे आमचं प्रोडक्ट जास्त विकलं जातं आहे. तुम्हाला कसं कळालं? मी म्हणलं याचा जो कलर आहे तो मरून आहे. मरून कलर हा मंगळाशी निगडीत आहे. लाल रंग, मरून रंग हे मंगळाशी निगडीत असल्यामुळं ते फास्ट मुव्हिंगमध्ये येतात, त्याच्यामध्ये ॲग्रेशन आहे, त्यामुळं हे प्रोडक्ट फास्ट जात असेल आणि त्यांनी ते मान्य केलं. मग मी काय करू सर बाकीचे प्रोडक्ट विकण्यासाठी? त्यांना म्हटलं की प्रत्येक बाकीच्या प्रोडक्टला तुमच्या जन्मतारखेप्रमाणे मी रंग सुचवेनच, पण त्याच्यावर मरून रंगाची स्ट्रीप येऊ द्या, थोडी का होईना स्ट्रीप येऊ द्या. आता आपण जर बाजारात पाहिलं तर ॲक्सिस बँक आणि ICICI बँकेचा जो कलर आहे तो मरून आहे. HDFC आणि SBIचा जो कलर आहे तो ब्ल्यू आहे. आता ब्ल्यू कलर हा कॉस्मिक एनर्जी अट्रॅक्ट करणार आहे, प्रोसेस फॉलो करणार आहे. आणि मरून कलरचा ज्या बँकेने रंग धारण केला आहे त्याच्यामध्ये ॲग्रेशन जास्त आहे.
तर आपल्या प्रोडक्टला कोणते रंग द्यावेत याबाबत मी तुम्हाला नक्की सांगू शकतो. तुमच्या व्हिजिटिंग कार्डवर, I कार्डवर कोणतं नाव असावं हेही सांगू शकतो. तुमच्यासाठी शुभरंग आणि शुभवार कोणते आहेत हेही तुम्हाला मी रिपोर्टसहित देऊ शकतो. यासाठी तुम्ही फक्त एवढं करायचं आहे, माझा जो नंबर आहे 750 710 3175ला व्हॉट्सअप करायचं आहे. तुमचं नाव इंग्लिशमध्ये पूर्ण, तुमची जन्मतारीख मला पाठवायची आहे. आमच्यातर्फे तुम्हाला कॉल येईल आणि तुम्ही विचारलेल्या प्रश्नाची उत्तरं आम्ही तुम्हाला नक्कीच देऊ. तर या छोट्याशा व्हिडिओमध्ये अंकशास्त्राचा रोजच्या जीवनात आपल्याला काय वापर करून घेता येईल आणि त्यानुसार आपलं जीवन कसं उन्नत करता येईल याबद्दल जाणून घेतलं. पुढच्या व्हिडिओमध्ये यात अशीच एक रंजक माहिती जाणून घेऊया. धन्यवाद. Thank you.